Moshi गावच्या भूमिकन्या सामाजिक कार्यकर्त्या सौ वंदनाताई हिरामन भाऊ आल्हाट यांची इंद्रायणी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान व सत्कार. पुणे मोशी, पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोशी येथे इंद्रायणी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी प्रथमच मोशीच्या भूमिकन्याला हा मान मिळणे हे मोशीकरांसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. सकल हिंदू समाज यांच्या वतीने महाआरतीच्या आयोजनात सौ वंदनाताई हिरामन आल्हाट यांना आमंत्रित करण्यात आले होते. सकल हिंदू समाज मोशी यांच्या वतीने पत्रकार, राष्ट्रीय धर्म हिंदू संघटक संघटक मंत्री, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री हंसराज पाटील, श्री प्रदाजी हांडे यांच्या हस्ते सौ वंदनाताई यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सौ वंदनाताई यांनी कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधव, युवा वर्गांसमोर आपले मनोगत केले. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, साहित्यिक कार्याची आवड लहानपणापासून जोपासणे व ते आचरणात आणणे व त्याचा वापर समाजासाठी कसा करता येईल हे पाहणे महत्वाचे आहे. समाज चांगल्या कार्याला कधीही स्थान प्राप्त होते, यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे त्या म्हणाल्या. सौ वंदनाताई हिरामन आल्हाट या मोशी गावच्या कन्या असून त्यांना वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी आहे. ते सामाजिक कार्यकर्ते सतत सेवारत असतात. साहित्य, कला, सांस्कृतिक जतन व्हावे तसेच त्यांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. मोशी परिसरातील सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही त्यांचं नाव लौकिक आहे. या कार्यक्रमासाठी सकल हिंदू समाज मोशी चे संस्थापक अध्यक्ष श्री प्रवीण भाऊ गोरे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाला मोशीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी हंसराज पाटील.